नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण वाळवण रेसिपीमध्ये साबुदाणा आणि बटाट्यापासून पापड बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खुसखुशीत असे आपले पापड यामुळे तयार होतात. चला तर मग आपण हे पापड कसे बनवायचे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी येथे हे अर्धा किलो साबुदाणे घेतले आहे. साबुदाणा न भिजवता आपल्याला येथे पापड बनवायचे आहे. तर हे साबुदाणे मी चांगल्या स्वच्छ कपड्याने पुसून घेतले आहे. आपल्याला हे साबुदाणे थोडेसे भाजायचे आहे. एका कढईमध्ये हे साबुदाणे मी घालून घेतले आहे. साबुदाणे थोडेसे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहे. साबुदाण्याचा रंग थोडासा बदलला आहे हलकासा आणि साबुदाण्याचा आकारही थोडासा मोठा झाला आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा अगदी 5 मिनिटापर्यंतच भाजून घ्यायचा आहे. आता हा कुरकुरीत झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी मी खाऊन बघते. खाल्ल्यानंतर आपल्याला कळतं की हा कुरकुरीत झाला आहे. आता साबुदाणा छान असा भाजला गेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे थंड होण्यासाठी. तोपर्यंत मी बटाटेसुद्धा उकडून घेतले आहे. येथे मी 1 किलो बटाटे वापरले आहेत पापडसाठी. अगदी मोठे मोठे आकाराचेच बटाटे आपण हे घेतलेले आहेत. बटाट्याचं सगळं साल आपल्याला ह्याचं काढून घ्यायचं आहे. हे पापड बनवण्यासाठी इथे मोठ्या आकाराचेच बटाटे का वापरायचे, तर आपल्याला हे बटाटे काय करायचे, किसून घ्यायचे आहे. किसण्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराचे बटाटे जर आपण घेतले तर व्यवस्थित आपल्याला किसता येतं. ही छोटीशी टिप्ससुद्धा आपण लक्षात ठेवायची हे पापड बनवण्यासाठी. आता आपले हे साबुदाणे थंड झाले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे, पीठ करून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकून मी हे पीठ करून घेतलं आहे आणि आपण पीठ चाळतो त्या चाळणीने हे आपल्याला साबुदाण्याचं पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये जर अर्धे अर्धे साबुदाणे जर राहिले असतील तर ते सगळे निघून जातील आणि आपल्याला छान असं पीठ याचं तयार भेटेल. अशाच पद्धतीने मी हे सगळे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले आहे. हे बघा, हे थोडंसं साबुदाण्याचं थोडंसं अर्धं अर्धं राहिलं आहे. हे आपण एखाद्या बाजरीच्या दळणामध्ये किंवा ज्वारीच्या दळणामध्ये वापरू शकतो. अशा प्रकारे आपलं हे साबुदाण्याचं पीठ तयार झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आपल्याला बटाटे हे किसणीने किसून घ्यायचे आहे. जरा मोठ्या आकाराचीच मी इथे किसणी वापरली आहे आणि असे एक एक करून आपण हे सगळे बटाटे या किसणीने किसून घेणार आहोत. किसणीने किसल्यामुळे काय होणार, तर बटाटा आपला चांगला मॅश होतो. आता हा बटाटा सगळा माझा किसून झाला आहे. हा 1 किलो मी पूर्ण इथे वापरला आहे. आता मी हा एक मोठ्या भांड्यामध्ये परत काढून घेते, म्हणजे आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी हे असं वाडगं असं मोठं भांडं घेतलं आहे मी.
तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण की पापड कधी-कधी खारटसुद्धा आपल्याला लागतो चवीला. मग यामध्ये आता मी थोडंसं तिखट होण्यासाठी लाल मिरची पावडर वापरली आहे. साबुदाण्याचं पीठ आपण जे तयार केलं आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत. सगळं आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, अगदी अंदाजाने थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे. जेवढं बटाट्यामध्ये मुरेल तेवढंच आपल्याला यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता येथे मी सगळं पीठ का नाही वापरलं आहे, तर जास्त जर पीठ आपण वापरलं तर पापड कदाचित कडक होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ थोडंसंच घालायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला तेलाचा अजिबातही वापर करायचा नाही आहे. कोणताही वाळवणीचा पदार्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा तेल वापरायचं नाही आहे. नंतर काय होतं, काही दिवसानंतर त्याचा वास हा लागतो. आता हे एवढं हे साबुदाण्याचं पीठ माझं उरलं आहे. पुढचे पापड करण्यासाठी मी हे परत वापरणार आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून लावून आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून तयार झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर एक मी चाळण घेतली आहे. चाळणीमध्ये हे पीठ ठेवून घेतलं आहे. एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे पीठ छान असं वाफवून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी ठेवून मी स्टँड ठेवले आणि त्यामध्ये हे पीठ 10 मिनिटासाठी वाफवून घेते आहे. पीठ वाफवल्यामुळे काय होतं, तर साबुदाणा आपण तो कसा पीठ घातलं होतं की नाही, थोडंसं आपण फक्त भाजून घेतला होता. जर आता हे पीठ आपण जर वाफवलं तर छान असं ते शिजलं जातं आणि यापासून आपण जो पापड बनवतो तो छान असा कुरकुरीत होतो. आता हे पीठ परत मी भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. थोडंसं थंड झालं आहे. आता मी परत पाणी घालून याच्यामध्ये थोडं थोडं असं छान मऊसूत परत एकदा मळून घेते आहे. म्हणजे आपले गोळे हे छान तयार होतात. अगदी क्रॅक न होणारे गोळे आपल्याला ह्याच्यापासून बनवायचे आहेत. हे पीठ तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूनसुद्धा पटकन मळू शकता. इथे मी काही मिक्सरचं भांडं इथं वापरलं नाही. असे छोटे छोटे आकाराचे मी इथे गोळे करून घेतले आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचा पापड बनवायचा आहे तेवढ्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. आता इथे मी छोटे छोटेच पापड बनवणार आहे. तळण्यासाठी अगदी सोपे जातात, जास्त तेलही लागत नाही तळायला. अशा पद्धतीने मी थोडेसे गोळे बनवून घेतले आहे. आता बाकीचं पीठ मी असंच इथे झाकून ठेवलं आहे, कारण मी एकटीच इथे पापड बनवते तर मला थोडे थोडे मी गोळे बनवून घेते आहे. प्लॅस्टिकचा एक कागद घेतला आहे. पुरीचं यंत्र असतं ते इथे मी पापड लाटण्यासाठी वापरणार आहे. त्यामुळे काय होणार, आपले पापड पटकन आपल्याला तयार करता येतात. फक्त थोडंसं प्रेस करायचं गोळा ठेवून, वरतूनसुद्धा एक आपल्याला प्लॅस्टिकचा कागद ठेवायचा आहे, त्यामुळे पापड हे चिकटणार नाही. आपल्याला इथे तेलाचा जराही वापर करायची गरज पडली नाही आहे. असे छान असे पापड आपले तयार झाले आहे. एका प्लॅस्टिकच्या कागदावर मी हे सगळे पापड टाकून घेते आहे एक एक करून. थोडंसं प्रेस करायचं आणि पापड आपला तयार होतो. अगदी सोपी पद्धत आहे. इथे मी पोलपाट लाटणं अजिबातही वापरलं नाही आहे. पुरीचं यंत्र वापरून हे छान असे पापड मी बनवून घेतले आहे.
अशाच पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता. मस्त पापड तयार होतात. हे बघा, 1 किलो बटाटे आणि पाव किलो इथे साबुदाणे आपण वापरले आहेत. यापासून आपल्याला 70 ते 80 पापड आपले तयार झाले. 3 दिवसानंतर छान असे पापड आपले सुकले आहे. मस्तपैकी एकदम ट्रान्सपरंट असे पापड आपले तयार झाले आहे. आता मी तुम्हाला एक पापड तळून दाखवतीये. मस्त असा पापड आपण तळून घेणार आहोत. तुम्हाला ह्या पापडाची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला, रेसिपीला लाईक करा, कमेंट्स करा. तुम्हाला कोणकोणते पापड आवडतात, तुम्ही कोणत्या प्रकारचे पापड बनवता आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पापड तळून झाल्यानंतर मस्त असे आपले कुरकुरीत तयार होतात. येथे मी तुम्हाला एक पापड तोडूनही दाखवणार आहे. हे बघा, तळून झाल्यानंतर अजिबातही तेल यामध्ये राहिलं नाहीये. तेलकट आपला पापड अजिबात राहिला नाही. कुरकुरीत आपले पापड आवाजावरून कळणारच आहे कसे झाले आहेत ते. चला तर आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. असेच माझे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहत जा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.